श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये बांधण्यात आलेल्या मंदिरामध्ये श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम साजरे केले जात आहेत. यानिमित्त कोल्हापुरातील छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील भगवान श्रीराम मंदिरातील मूर्तीला आज अभिषेक करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज सकाळी श्रीमंत युवराज संभाजीराजे छत्रपती, श्रीमंत मालोजीराजे छत्रपती यांच्या हस्ते पंचसूक्त अभिषेक करण्यात आला. यानंतर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी सपत्नीक श्रीराम मूर्तीची पूजा आरती केली. यावेळी मधुरिमा राजे छत्रपती, संयोगिता राजे छत्रपती, युवराज यशराज राजे छत्रपती हे देखील उपस्थित होते. या सोहळ्याला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात भजन संगीताचा कार्यक्रम देखील पार पडला.